नमस्कार, आज आपण आटपाडी येथील खानजोडवाडी येथे काळेबाग यांच्या घरी आलेलो आहे. यांच्याकडे काळा मोरा सुंदर आखीव रेखीव देखणा जातीवंत वंशावळीचा वळू आहे आणि हा खरसुंडी यात्रेत आलता, परंतु यांनी मिरवणूक काढून लगेच आल्यामुळे आपल्याला मुलाखत घेता आली नव्हती, त्यामुळे आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर मालकांकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. गुलाब दिगंबर काळेबाग.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये काम करताय?
एक 2.5-3 वर्ष झाली.
2.5-3 वर्ष झाली. हा वळू किती वय झाला आता ह्या वळूचे?
साधारणतः 2 वर्ष, नाही, 2-2.5 वर्ष झाली. अडीच. हो हो, 2.5 वर्ष.
2.5 वर्ष आणून झाले. किती दाते आहे आता हा?
हा साय दाते.
साई दाते. एक गाय भरा किती घेत आहे?
एक गाय 1,500 ते 2,000 पर्यंत.
1,500 ते 2,000 रुपये. घरपोच सेवा देताय की घरी यावं लागतंय?
नाही, घरपोच पण आहे आणि घरी पण आहे, दोन्ही आहे.
घरपोच पण सेवा देताय आणि घरी पण ये.
हां, घरी पण देतो.
घरी फोन करून आलं पाहिजे का डायरेक्ट आलं तरी चालतं?
नाही, फोन करून आलं पाहिजे.
फोन करून आलं पाहिजे.
एखाद मला बाहेर गेलेला असतो बैल, त्यामुळे फोन करून यायला.
आत्तापर्यंत किती गाय भरवले ह्याच्याकडून?
1000च्या वरही भरले.
1000पेक्षा जास्त झाले.
हो.
कोणत्या कोणत्या भागातून आपल्याकडे गायी येतात?
गाय खाली मंगळवेढ्यापासनं, इकडं अकलूज, पुण्यापासनं, अलीगड, ह्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातले सर्व गाय आहेत.
पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या गायी आहेत.
हो.
पाहू शकता अशा प्रकारचा खिल्लार, मजबूत खिल्लार आहे. हा बैल कुठून घेतला होता?
हा बैल बनपुरीतनं घेतला होता.
बनपुरीतील पुकळे यांच्याकडे होते. पुकळेंकडून तुम्ही घेतला.
हां, पुकळ्यांकडून आम्ही घेतला.
ह्याची आई वडील कुठले होते?
याचे आई कोसारीतली आहे.
जत कोश्यारी चव्हाण यांची.
हां, हां, चव्हाण.
आणि वडील
वडील बाहेरले, बाहेर तामिळनाडू साईडचा बैल.
रेससाठी आलते त्याच्यातून.
रेससाठी पळत होता अगोदर मैदानावर.
हां,
परत चांगला निवडायला लागला का आम्ही मग गायांसाठी सोडला.
रेसला पण पळवलेलं आहे म्हणायचं.
रेसला नंबर केला, जनरलमध्ये नंबर केला आदतमध्ये असताना.
जनरलमध्ये नंबर आरत पारतला पळवला आहे.
हां, आरत परतलं जनरल गट ब मध्ये जे आदत गट असतात त्यामध्ये नंबर केला.
हां, आदत गटात पळवलेला आहे.
टाव नंबर केला तर परत मग आम्ही गायांसाठी.
ह्याच्यात तुमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत बाबा आहे का असं की बाबा कुठं ह्याने नंबर काढलेले बाबा ह्याचे खोंड पळत आहेत म्हणून?
ह्याचे भरपूर ठिकाण आता इथं आंबेवाडी तर पळते ती आंबेवाडी, जडगे वस्ती.
आंबेवाडी जेडगे वस्तीचे खोंड पळत आहेत ह्याचे.
हां, दिगंचेतले फोन पळतात.
दिगंचितला पण पळतोय.
हो.
ह्या वळूतलं काय आवडलं म्हणून आणला होता तुम्ही?
हा बैल ते आम्ही पळवायसाठीच पहिल्यांदा आणून घेतला होता.
पळवायसाठीच घेतला होता.
पळवायसाठी घेतला होता. परत त्याची निवड आणि त्याचा राग, त्याची शरीराची <clears throat> घडण जडण व्यवस्थित सगळं व्यवस्थित वाटलं तर परत आम्ही ठेवला.
त्याच्यानंतर पळत वळू क्षेत्रासाठी ब्रिडिंगसाठीच चालू केला.
वळू क्षेत्रासाठी सगळ्यांनी सांगितलं, वळू क्षेत्रासाठी चांगला बैल आहे ठेवा म्हणून. मग आम्ही परत ते शर्यत बंद केली,
शर्यत बंद करून वळू क्षेत्रासाठी.
वळूसाठी चालू केलं.
आता ह्या ठिकाणी यायचं म्हणलं एखाद्याला तर कसं यावं लागतंय?
कॉल करून यावं लागेल त्याला. आटपाडीत यायचं.
हां, आटपाडीतून
आटपाडीतून सांगोल चौकापासून,
सांगोल चौकातून सांगोला रोड.
हां, सांगोला रोड, नंतर इकडे खंजरवाडीला एक रोड होते काळामळाला.
हां, काळामाळा, काळामाळ्यातून खानजोडवाडी.
हां, काळामळा ते खंजरवाडी. आटपाडीत, हां, आटपाडीतनं एक साधारणतः 6 किलोमीटर आहे.
आटपाडीतून 6 किलोमीटर आहे.
हां, 6 किलोमीटर.
खानजोडवाडी येथे. या मालकांचं नाव काय सांगून यायचं?
गुलाब दिगंबर काळेबाग.
दिगंबर गुलाब काळेबाग.
गुलाब दिगंबर काळेबाग.
गुलाब दिगंबर काळेबाग. पाहू शकता, एकदम आखीव रेखीव देखणा मोठ्या मापाचा जातीवंत खिल्लार वळू आहे आणि ठेवण खूप मजबूत आहे. जसा सलगरचा पिंटू माळे यांचा गजा आहे, सेम त्या गजासारखी शरीरयष्टी आहे. वेल्वेटसारखी त्वचा आहे, मऊ आणि घट्ट शरीर आहे. शिवाय सेम असेच वळू आपण पाहतोय. घेरडी गुलाब मोठे, माळशिरस मोठेवाडीचे काळेबागप्पा त्यांचा सोन्या, खंडे राजुरी रुपनवर यांचा, शिवाय राजू निंबाळकर सलगरे आणि अशाच प्रकारचे गुलाब मोठे यांच्याकडे 2 वळू आहेत. शिवाय रवी म्हैसाळकर यांच्याकडे गिरडीतून नेलेला आहे आणि हा गुलाब मोठे यांच्या वळूच्या धाटणीचा गुलाब मोठेंनी सांगितलं, त्यांनी पण तो जत भागातूनच घेतलेला आहे आणि हा पण जत भागातूनच आलेला आहे. पाहू शकता. आणि एकदम मजबूत ठेवणीचा आणि जुन्यातली धाटणी आहे शरीराची आणि खिल्लारमधून आहे शरीरयष्टी, म्हणजे चेहरेपट्टी पूर्ण खिल्लारची आहे, मैसुरी नाही किंवा त्याची शिंग किंवा गळवण कमी, वशिंड मजबूत, चौकरुंद, खुराला मजबूत अशी बैलं कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट, तमिळनाडू आणि कर्नाटकच्या बाउंड्री कृष्णगिरी डिस्ट्रिक्टमध्ये कोंड्रपल्ली तालुक्यामध्ये भेटतात. पाहू शकता, यालाच आपण सलगरे खान म्हणतो. एकदम मजबूत, आखीव रेखीव, देखणी, जातीवंत वंशावळीतून. ज्यांना कोणाला अशी जातीवंत वंशावळीतून नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांच्यासाठी हा जातीवंत वंशावळीचा वळू नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल किंवा नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करून आवर्जून खानजोडवाडी, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे येऊन नैसर्गिक रेतन करा. मालक, आपला मोबाईल नंबर सांगा, नाव पत्ता पुन्हा एकदा.
गुलाब दिगंबर काळेबाग.
गुलाब दिगंबर काळेबाग.
राहणार खांजरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
राहणार खानजोडवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सांगली. Mobile number 9322 07 2458.
Mobile number 9322 07 2458. एकच नंबर आहे.
एकच नंबर.
पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. आपण मोबाईल नंबर ह्याच्यासोबत टाकणार आहोत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल, चांगल्या जातीवंत वंशावळीची पैदास करायचं असेल, खिल्लार टिकवण्यासाठी, रेत क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी अशी जास्त चिवट पैदास जे रेत क्षेत्रामध्ये जास्त वापरली जाते, त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून दिल्या मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.